अंबे खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आम्ही वैष्णवीच्या लग्नाच्या मेहंदीला गेलेलो. मेहंदी होती आज, त्यासाठी गेलेलो. तर पहा कशी मेहंदी काढली.
ये पा दे मला.
हिचं लग्न आहे ना?
ये ये.
हा दे पा दे दे ना.
नाही नाही, किती गोड आहे काकू ती.
हिचं लग्न आहे ना वैष्णवी, है ना, आतूचं. तर ते नवरी कुठली आहे ही बघ ना, ही आतू. तिला म्हण ना कॉंग्रॅज.
वा, बघू मेहंदी तर दाखव.
बघ मेहंदी दाखव.
सुंदर काढले ग.
हा किती छान काढली ना.
ही मला वाटलं याच्यावरच दाखवत आहे.
<laughs>
व्हिडिओ मध्ये असते ना.
हा जय अंबे बोलो, जय अंबे.
तेवढी मेहंदी काढून
हे लाजूबाई लाजू आहे ती बघ, है ना. दुर्वाची बघू मेहंदी.
दिला का? बर बर, पुन्हा दे, काय बिघडतं.
हो मस्त, सगळे मेहंदी काढतायत. काढली का मेहंदी? काढली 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 काढली. हो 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 हो.
काढली का?
अरे वा, छान काढली ग.
हा, जशी जमते तशी काढली बाई.
<laughs> छान काढली, छान.
थांब थांब थांब.
इकडे इकडे त्यांना जाऊ.
इकडे ये.
कशी काढली ग रांगोळी, मेहंदी काढते. वाव मस्त. हा सुपर.
हो, हिला कोणाला येत असेल मेहंदी तर हिला काढ ना.
बघू विद्याताई. वा वा, छान छान. आईची मेहंदी इथे काढताय. वाव मस्त,
इकडे बस, तिला इथे बस.
छान ग. इथे काढतायत. वाव छान काढली ग. इथे पण काढली. हा मग तेच ना, ह्या वेटिंग मध्ये आहेत रांगोळी काढायला, ए मेहंदी काढायला. ह्यांनी काढून आल्या तुम्ही. हाय. इथे पण काढतायत क्षितिजा.
हाय
हाय. मेहंदी काढतायत. कोणाला काढतायत? कोणाला?
घर परिवार श्रियान.
कल्पनाला, कल्पनाला काढताय.
Can you give it to the
मागून तर ओळखलंच नाही कोणाला काढते मेहंदी. वाव छान काढते का क्षितिजा.
wow. अहो, शिकले कोणाकडनं? तुमच्याकडनं ना? तुमच्याकडे क्लासला यायचे आठवते का मी?
आ, आ. मस्त.
ए से हाय मोनिका.
हाय.
हा बघा मेहंदी काढतायत त्या. जय अंबे.
जय अंबे. खूप सुंदर काढतीये.
हा बघ खूप सुंदर काढते म्हणते बघ आई. हा आ तिचं बघ गडबड चालू आहे तिची, काय करायचंय.
तिचं बघ किती गडबड. वैष्णवीच्या लग्नाची मेहंदी काढतोय आम्ही.
हो, वैष्णवीच्या लग्नाची मेहंदी काढतोय. हम्म.
आई आई सर्व मम्मीकडेच मागतायत ना.
आता हो बघ मम्मी मग हुशार आहे ना मम्मी. हा
ते बघ तिला
असं कला अशी कामी येते की नाही.
बरोबर छान काढते, एकदम फास्ट काढते.
असं दाखव यांना फोटो.
हम्म.
असा फोटो काढा आमचा. ए थांब, आपला मोबाईल दे ना.
ए देवा.
अगं खूप फास्ट काढतीये.
हिचं काढ ना, अंजलीचं काढ.
अगं ती गाडीच घरी गेला.
कोणाच्या पण हातावर काढायचं?